हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्यात भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झडके यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झडके यांच्या मार्गदर्शनाखाली या शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, कायदा हातात घेणार नाही याची गय नाही, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झडके यांची प्रतिक्रिया आली. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्यात भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सण उत्सव शांततेत साजरे करण्याचं आवाहन करण्यात आले. शांतता समितीच्या बैठकीमध्ये अवैध देशी दारू विक्री बंद ठेवण्यात आली पाहिजे, तसेच डीजेवर सुद्धा कोर्टाच्या आदेशानुसार बंदी घालण्यात आली आहे. जर कोणी कायदा हातात घेत असेल तर पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे सांगण्यात आले. या शांतता समितीच्या बैठकीमध्ये बाबुळगाव, कडोळी, गोरेगाव, मनास, पिंपरी, वाघजाळी, चोढी, सवना, आजेगाव येथील जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्ष, समितीचे सदस्य व पोलीस कर्मचारी कुनंदगे, खडसे, DSB कर्मचारी जाधव यांच्यासह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले. शांतता समितीच्या बैठकीमध्ये अवैध देशी दारू विक्री बंद ठेवण्यात आली पाहिजे, तसेच डीजेवर सुद्धा कोर्टाच्या आदेशानुसार बंदी घालण्यात आली आहे. जर कोणी कायदा हातात घेत असेल तर पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे सांगण्यात आले. या शांतता समितीच्या बैठकीमध्ये सदस्यांसह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरोखरच एक चांगलं काम होईल आणि या देशाला आपण एक आदर्श असा आपण बनू की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या देशामध्ये शांततेमध्ये चांगली केल्या जाते. कुठल्याही प्रकारे आपल्या कार्यक्रमाला गालबोट लागता कामा नये. लहान सहान गोष्टी जर आपल्या गावामध्ये एखादा दोन, तसं तर आपण साहेब सूचना देणारच आहेत जे लोक दारू विकतात त्यांना, पण चुकूनही काही लोक जे दारू बंद करतील, दुकानं बंद ठेवतील, पण पिणारे लोक एवढे आहारी गेलेले असतात की ती त्यांची त्या दिवसापुरती सोय बाहेरून एक दोन दिवसांना अगोदरच किंवा दुसऱ्या गावामधून केलेली असते त्यांनी.
INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुरधोडे, हिंगोली, महाराष्ट्र.